वाल्मीक कराड यांना अटक झाल्यानंतर त्यांचे समर्थक देखील आक्रमक झाले होते. अनेक समर्थक आज सकाळपासून सीआयडी कार्यालयाबाहेर दाखल झाले होते. दीडशे ते दोनशे गाड्या या समर्थकांनी या ठिकाणी आणल्या होत्या आणि प्रत्येक गाडीमध्ये पाच ते सहा जण आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो की मोठा बंदोबस्त या पोलिसांचा आहे आणि काही समर्थकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. एकूणच या समर्थकांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला असता ते म्हणाले की आमचा संतोष वाल्मिक कराड हा निर्दोष आहे आणि त्याला कुठेतरी या सगळ्या प्रकरणात फसवण्यात येत आहे आणि त्याचमुळे आता या सगळ्या समर्थकांना या ठिकाणी अटक केलेली आहे.
नक्कीच आपण जसं बघतोय, काही कार्यकर्ते
त्यांच्यावरती
काय सांगा तुम्ही जास्त हे पाहू शकता वाल्मिकांना आणि आता सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांना
साहेब बोला बोला,
काय घ्यायला तुम्ही? किती वाजता सरेंडर झाले, काय सांगणार? त्यांनी खून केला असा आरोप होता त्यांच्यावर. काय सांगाल? त्यांनी खून केला का? काय सांगाल?
कुठे होते एवढा दिवस? आरोप होत होता, कुठे होते?
त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली. त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कुठे सरेंडर झाले? आता जर बघितलं
गाड्या येत आहेत,
गाडी आहे, गाडी
वाल्मिकी कराड दाखल झाले असं दिसतंय.
तर आपण पाहू शकता
शरण झाले, काय झाले, अटक झाले,
काय झालं मला सांगता येणार नाही. मी त्यांच्या सोबत नव्हतो, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलो.
तुम्ही आता सीआयडी ऑफिस मध्ये होता?
सीआयडी
सीआयडी ऑफिस मध्ये कुणासाठी आला होता?
आम्ही सीआयडी ऑफिस मध्ये नव्हतो आलो, आम्ही समोर उभा
तुम्ही सीआयडी ऑफिस मधून बाहेर आलात, कुणासाठी आला होता तिथं?
होतो. मी सीआयडी ऑफिस मधून बाहेर नाही आलो.
आता समोर वाल्मिक कराड यांच्याबरोबर होता.
आहेत वाटते का तुम्हाला?
ते आरोपी नाही तर वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ते तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल. पण या गुन्ह्याच्या आडून जे पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्यावर जे राजकारणाची पोळी भाजून घेण्याचं काम बीड जिल्ह्यातील नेते आणि इतर काही राज्यातले मोठे नेते करत आहेत, त्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत.
समर्थन करताय का? कारण इतके दिवस कुठे
कशाचं?
ते कुठे बाहेर- समोर काय येत नव्हते?
सीआयडीला सापडत नव्हते ते.
ते आरोपी आहेत की नाही, काय वाटतं तुम्हाला?
आरोपी आहेत का नाही हे तपासानंतर सिद्ध होईल.
बर, तुम्हाला
कोणताही गुन्हा तपासात जोपर्यंत पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत कोणताही गुन्हा सिद्ध होत नाही आणि त्या व्यक्तीला आरोपी मानता येत नाही.
फरार का होते इतके दिवस? फरार समोर का येत नव्हते?
कारण चौकशी पण झाली होती.
आणि आता समोर काय येत नव्हते हे ते आम्ही सांगू शकत नाही, ते सांगू शकतो.
तुम्हाला सांगितलं का आज सीआयडी येणार होते? तुम्हाला सांगितलं होतं का सगळ्या समर्थकांना? तुम्ही इथं कसं काय आले?
गाडी कोणाची आहे? स्कॉर्पिओ पांढऱ्या कलरची तुमचीच आहे का?
नाही नाही आमचे कोणती गाडी कोणत्या गाडीत आले, कुठे गेले ते आम्हाला हजर झालेत का नाही अजून बी आम्हाला सांगता येणार नाही.
कोणाची गाडी आहे? ज्या गाडीतून आले तुम्ही सीआयडीच्या ऑफिसमध्ये आता होता.
आता आता बघितलं का तुम्ही सीआयडी मध्ये कार्यालयात दाखल झाले?
आता तुम्ही कॅमेऱ्यात होतात, तुम्ही ढकलत होतात लोकांसोबत, वाल्मिकांना सोबत फार लिफ्ट पर्यंत होतात, तुम्ही कॅमेऱ्यात दिसते ना.
अहो आमच्या अहो मी नाही आतमध्ये नाही, तुम्ही पहा कॅमेरे चेक करून पहा. आणि आम्ही आलो म्हणजे काय आम्ही काही गुन्हा दाखल केलेला नाही मोठा.
चले, ओके, ठीक आहे. हा.
कोण कोण केलं गुन्हा दाखल?
पाहिलं
हा.
सीआयडी कार्यालयाच्या बाहेर आहेत, आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. आपण त्यांच्यावर बोलण्याचा प्रयत्न करूयात. वाल्मिकांना यांच्या गाडीमध्ये हे सर्व कार्यकर्ते होते.
तो कुठला उज्जैनचा फोटो तो?
तुम्ही गाडीमध्ये होतात, काय काय झालं? गाडीमध्ये होता तुम्ही, बरोबर आलात त्यांच्या?
मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही त्यांच्या बरोबर आलात तुम्ही.
नाही नाही
नाही नाही, त्याच्यासोबत पाठीमागं होतो आम्ही, बघायला आलो.
मग कुठे होते आरोपी आहेत का? त्यांचा आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही खोटं आहे.
मग का आरोप करतात?
अहो तुम्ही त्यांच्या गाडीमधून उतरला ना.
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं राजकीय राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायचे.
हो, पण का का आरोप करतात मग
हे बघा, आरोप आरोप झाले म्हणजे काय आहे, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे मंत्री झाल्यामुळे वाल्मिकांना ते हे करायले आणि
जाळण दूर त्यांचा निघत आहे विरोधात.
हे सगळे राजकीय कट आहे असं वाटतं तुम्हाला?
यांच्या खांद्यावर बंदूक यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
कोण बंदूक ठेवतंय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले,
सगळे आमदार
पण
हो
कोण कोण
का करतात मग हे आमदार का करतात?
जे आहेत ते हे हा
ते लोकप्रतिनिधी लोकांनी
काय
त्यांना
निवडून दिले.
वाटतंय तुम्हाला?
ते आता हे यांचं ते देखो ना आता हेच आहे
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं? मग
खोटा गुन्हा आहे, गुन्हा खोटा आहे.
गुन्हा पण खोटा आहे, पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग
होत एव्हिडन्स असलं
थोडं
केलं ना.
तर काय हा आम्हालाही
मागवा, थोडं मागवा
न्यायालय नाही देईल
मान्य ना,
काका, जरा मागवा.
ना, न्यायालय नाही देईल.
नाही एव्हिडन्स असेल तर आम्हालाही मान्य आहे त्यांचं.
इतके दिवस फरार का होते?
तुम्हाला अहो तुम्हाला सांगितलं होतं का तुम्हाला इथे येणार आहे?
एव्हिडन्स नाही तर त्यांनी काही ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
बर,
हम्म
इतके दिवस फरार का होते?
नाही ते तर स्टोरी
आता आता कसा तीनशे दोन
समर्थक होते असं म्हणतात
दिसते
मध्ये येणार?
ते, त्यांचे
त्यांची, पण मूळ मुद्दा आहे.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते.
कार्यकर्ते त्यांची
आता ते तीनशे दोन मध्ये काय तिथं उज्जैनहून
आता कुठं होते?
आता कुठे होता
नाही चला ठीक आहे, आता
चाकू मारला आणि इथं लागला
त्यांनी काही
इतके इतके
काय?
तुम्ही
दिवस कुठे होते पण?
आळंदीला होते, आळंदीला.
म्हणताय त्यांनी काही केलंच
आता देवाला होते कुठं होते माहित नाही आम्हाला.
इतके दिवस कुठे होते?
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण अहो कुणी भेणारच ना, नवीन काहीतरी आरोप.
वाल्मिक कराड?
आता तीनशे दोन करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणायला माणूस घेणार
त्यांनी
अहो पण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी या वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे, माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमोसे प्रकरणामध्ये हा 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 हा
हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला सहा महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं ह्याच्या घरात
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं पन्नास जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला
हे सोडून दिले.
कोण आहे हल्लेखोर?
मारून बबन
कोण आहे?
जितेंद्र.
आवड त्याची बाजू घेते.
ते आहे आणि आता दहा वर्षानंतर बी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
तुम्ही इकडे का आलात आज?
मग तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जाते असं तुम्हाला वाटतं?
भगवान गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे बीड बीड जिल्ह्यात. खोटे आरोप फक्त एकामुळे की एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी
आमदार कोण मुंडे का?
कोण आमदार कोण आमदार
आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ते परळीचे आमदार आहेत.
धनंजय मुंडे साहेबाला नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करते बीड जिल्ह्यात.
धनंजय मुंडेवर बी राजकीय आरोप होते, त्यांना वाचवलं जाते, तुम्हाला काय
कोणाचा वाटत नाही. नाही
खोटं आहे ते, खोटं आहे
वाटतं?
नाही खोट आहे.
साहेब. साहेबाचा तर काही संबंधच
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घोले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक डायरेक्ट
नाही नाही एक मिनिट, तुम्ही समाज नाही, हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा गुन्हेगारीचा आहे.
कोण करतंय हे सगळे? समाज समाज टार्गेट कोण करतंय?
मला एक सांगा, संतोष देशमुखच्या हत्या झाली की नाही?
कसं आहे, कोणत्या समाजाचे
हा जी हत्या झाली ती दुःख दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही
कोट्यावधी रुपयाची खंडणी गोळा केली जाते.
मान्य आहे आम्हाला.
ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजाचे होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून
बरं, बाकीचे आरोपी बाकीचे
जे आरोपी
आम्हाला माहिती
आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
जे आरोपी ज्या आरोपींना अटक झाले ते आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे आहेत की नाही?
बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्यासोबत तुमच्या दिसत होती की नाही?
ते खोटे आणखी ते निष्पन्न झालेलं नाही.
वाल्मिक कराड सामाजिक कार्यकर्ते,
वॉल रेकॉर्डिंग
सामाजिक कार्यकर्ते ते.
साहेबाचे पी ए.
तुम्ही का तुम्ही तुम्हाला माहिती होतं का हजर होणार आहेत?
आणि फोटोचा विषय राहिला तर माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा
तुम्हाला?
आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती.
वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत, त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
नाही फोटो ऐका ऐका बरं ठीक आहे, वाल्मिकी कराड आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे माहिती का? तुम्ही तसं कार्यकर्ते, तुम्ही तर त्यांना
नाही नाही
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत,
प्रोटेक्ट करत होता की आता?
कोणाला?
ते आमचे कार्यकर्ते.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
हो, ह्यांना वाल्मिकी
आमच्या एका व्यक्तीला
मला
हा
तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरला झाला म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो.
नाही, पण तुम्हाला मेसेज आला होता का अण्णा इथे येणार?
बाकी
सीआयडी ला सापडत नव्हते, तुम्हाला कसं सापडले?
नाही नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली की काही वेळाने अण्णा इथं हजर होणार आहे, त्यामुळे आम्ही काय विषय आहे ते पाहायला आलो.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? कुठून आले?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
एवढं लवकर तुम्ही आले?
लवकर नाही, दीड दोन तास झाली बातमी चालू आहे.
असं म्हटलं जातं की वाल्मिकी कराड शिवाजीनगरमधल्या धनंजय मुंडेंच्या घरी होता असं म्हटलं जातं.
नाही, ती बातमी साफ चुकीची आहे आणि असं कुठलंही
नाही नाही, धनंजय मुंडेंचं शिवाजीनगरमधलं घर तिथं असं शक्यता म्हटलं जातं.
नाही, असं चुकीची आहे ती माहिती.
एकूणच आपण पाहू शकतो की हा मोठा गोंधळ या ठिकाणी परिसरात आपल्याला झालेला पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराड यांना आता अटक झाल्यानंतर त्यांचे समर्थक या ठिकाणी दाखल झाले होते आणि हा सगळा प्रकार आपण पाहू शकतो की त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुढेच काही समर्थकांशी आपण बोलणार आहोत, दादा सविस्तर चर्चा करूया. नेमका आता अण्णांबरोबर तुम्ही होते का असा आरोप केला जातोय, कारण तुम्ही आता सीआयडी कार्यालयात होता.
नाही, मी अण्णा बरोबर नव्हतो.
बरं, अण्णावरती जे आरोप केले जात आहेत, खुनाचा असतील, खंडणीचा असतील, काय माहिती आहे त्याच्याबद्दल? संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे असा आरोप केला जातो.
आतापर्यंत वाल्मिक अण्णावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोप करत असतात राजकारणामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आरोप होत असतात, पण त्यांच्यावर खुनाच्या गुन्ह्याचा आतापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात प्रशासन काय करायची ती योग्य कारवाई करेल.
अ, कोण करतंय आरोप, त्यांना काय फसवण्याचा प्रयत्न करतंय, काय वाटतंय?
तर धनंजय मुंडे साहेब यांचं तालुक्यातील बऱ्यापैकी कामाच्या नियोजनामध्ये सहभागी असणारे अण्णा यांच्यावर कुठेतरी पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांना राजकारणामध्ये डॅमेज करण्यासाठी बीड जिल्ह्यातील काही नेते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही नेते ठरवून हा कार्यक्रम राबवत आहेत.
भाजपचे पण नेते आहेत, राष्ट्रवादीचे पण, तुमचे अजित पवार गटाचे पण नेते आहेत.
बीड जिल्ह्यातील मी त्याच्यासाठीच म्हणलं का धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई यांचे जे बीड जिल्ह्यात प्रस्ताव वाढत आहेत हे बीड जिल्ह्यातील भा भाजपच्या काही आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांना पावत नाही, म्हणून हे सर्वांनी मिळून जातीपातीचे राजकारण पुढे करून धनंजय मुंडे साहेबांना अडचणीत आणण्याचं काम चालवलेलं आहे.
अ, यांच्यासोबत तीन आरोपी होते ज्यांनी संतोष देशमुख यांचा खून केलेला आहे, त्यांची तीन नावं येत आहेत. त्यासोबत वाल्मीक कराड देखील नाव घेतलं जात आहे. त्यावेळेस कुठे होते?
तर खून केलेला आहे का नाही हे तपासात निष्पन्न होईल, पण खुनाच्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत वाल्मिक अण्णाचं नाव आलेलं नाही.
बर, जेव्हा झालं तेव्हा वाल्मिकांना कुठे होते?
आता ते मी सांगू शकत नाही, ते अण्णा सांगू शकतो.
एकूणच आपण पाहू शकतो की अ, समर्थक यांची प्रतिक्रिया देखील आपण घेतलेली आहे. अ, वाल्मिक अन- वाल्मीक कराड यांना देखील अटक झालेली आहे आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अ, सगळी कारवाई क- आता C I D Pune C I डीच्या विभागाने अ, विभाग करणार आहे. सगळी चौकशी केली जाणार आहे. त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे का, अ, खुनाचा आरोप केला जात आहे तो सिद्ध होईल का, त्यासोबतच खंडणीचा आरोप आहे. हे सगळे प्रकरण आता अ, काय बोलतील?